विधानसभा निवडणुकांनंतर आता रिक्त झालेल्या विधान परिषदेच्या पाच जागांवर निवडणूक जाहीर झाली आहे. यासाठी निवडणूक आयोगानं निवडणूक कार्यक्रम जाहीर केला असून भाजपच्या तीन, शिवसेना शिंदे गटाची एक आणि राष्ट्रवादी congress अजित पवार गटाची एक जागा रिक्त झाली आहे. या पाच जागांसाठी निवडणूक होणार आहे. आमदारकीसाठी आपली वर्णी लागावी यासाठी इच्छुकांनी फिल्डिंग लावायला सुरुवात केली आहे. पण या पाच जागांपैकी भाजपच्या रिक्त जागांवर कोणाची वर्णी लागणार, कुणाला संधी मिळणार, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. या रिक्त पाच जागांपैकी प्रत्येकी एक जागा शिवसेना, राष्ट्रवादी या महायुतीतील घटक पक्षांना तर तीन जागा भाजप लढवणार आहे. दरम्यान रिक्त दोन जागांवर कोणाची वर्णी लागणार याची चर्चा भाजपमध्येही सुरू झाली आहे. यात जी नावं चर्चेली जात आहेत त्यात प्रामुख्यानं गडकरी समर्थक माजी आमदार सुधाकर कोहळे आणि अनिल सोले व मुख्यमंत्र्यांचे स्नेही व माजी महापौर संदीप जोशी यांच्या नावाचा समावेश आहे. दोन हजार वीस मध्ये झालेल्या नागपूर पदवीधर मतदारसंघातून संदीप जोशी यांना भाजपने संधी दिलेली. तत्कालीन आमदार अनिल सोले यांची उमेदवारी काढून जोशी यांना रिंगणात उतरवण्यात आलेलं. हा मतदारसंघ भाजपचा बालेकिल्ला असतानाही पक्षांतर्गत वादामुळे जोशी यांना पराभूत व्हावं लागलं. त्यामुळे दटकेंच्या जागेवर जोशी यांच्या नावाचा आग्रह फडणवीस यांच्याकडून धरला जाऊ शकतो असं बोललं जात आहे. फडणवीस उपमुख्यमंत्री झाल्यावर त्यांनी जोशी यांची उपमुख्यमंत्र्यांचे विशेष कार्यासन अधिकारी म्हणून नियुक्ती केलेली. फडणवीस यांच्या दक्षिण पश्चिम नागपूर विधानसभा मतदारसंघाची जबाबदारी जोशी हे सांभाळतात असंही सांगितलं जातं. त्यामुळे जोशी यांचं विधान परिषदेत जाण्याचं स्वप्न यावेळी फडणवीस पूर्ण करतात का हे पाहावं लागणार आहे. नागपूर पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीत तिकीट नाकारून पक्षाने माजी आमदार अनिल सोले यांच्यावर अन्याय केला अशी भावना सामान्य कार्यकर्त्यांमध्ये असल्याचं बोललं जात आहे. मात्र सोले यांनी पक्षाचा निर्णय अंतिम मानून याबाबत आतापर्यंत कुठलीही नाराजी व्यक्त केली नाही. पक्षामध्ये अनिल सोले हे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचे कट्टर समर्थक म्हणून ओळखले जातात. त्यामुळे यावेळी त्यांचं पुनर्वसन करण्याची संधी असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे गडकरी सोलेंच्या नावासाठी आग्रह करू शकतात अशी ही शक्यता नाकारता येत नाही. आणि असं झालंच तर बावनकुळे यांच्या जागेवर पक्ष हा सोलेंच्या नावाचा विचार करू शकतो. गडकरी समर्थक दुसरे माजी आमदार सुधाकर कोहळे यांना या विधानसभा निवडणुकीत पश्चिम नागपूर विधानसभा मतदारसंघातून पक्षाने उमेदवारी दिलेली, त्यात त्यांचा पराभव झाला होता. त्यामुळे पुन्हा त्यांना लगेच विधानसभेवर पाठवण्यास विरोध होऊ शकतो असं वातावरण सध्या तरी दिसून येत आहे. अशा वेळी नवीन चेहऱ्याला संधी दिली जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. आता vidhan parishad निवडणुकीचा कार्यक्रम कसा असेल तेही पाहूयात. विधान परिषदेच्या रिक्त पाच जागांसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी सतरा मार्च ही शेवटची तारीख असणार आहे. अठरा मार्चला उमेदवारी अर्जांची छाननी होणार असून उमेदवारी अर्ज मागे घेण्याची शेवटची तारीख ही वीस मार्च असणार आहे. सत्तावीस मार्चला सकाळी नऊ ते संध्याकाळी चार या वेळेत मतदान प्रक्रिया होणार असून मतदान पूर्ण झाल्यानंतर संध्याकाळी पाच वाजता मतमोजणीला सुरुवात होऊन निकाल जाहीर करण्यात येणार आहे असं सांगितलं जात आहे.
पण तुम्हाला काय वाटतं, या रिक्त जागांवर कोणाची वर्णी लागू शकते? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि T O D मराठीला सबस्क्राईब करा.